पुण्यात पूरपरिस्थितीमुळे शेतीचे नुकसान. खडकवासला धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे गावामध्ये नदीकाठच्या शेतीत पुराचे पाणी जाऊन शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. 25 तारखेला झालेल्या पावसामुळे व आलेल्या पुरामुळे शेतीत आलेले पीक पूर्ण पाण्यात गेले आहे. 3 ते 4 दिवसापासून हे पाणी शेताबाहेर काढण्याचे काम चालू आहे. अधूनमधून येणाऱ्या पावसामुळे शेतात पाणी साचत आहे व उभ्या पिकाचे नुकसान होत आहे, अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिली आहे.
नमस्कार मित्रांनो, मी मांजरी खुर्द येथील एक शेतकरी आहे. आमचं गाव एक श्रीलंकेसारखं तिबेटावर वसलेलं आहे, मुळा नदीकाठीची. आतापर्यंत 1962चा माझा जन्म, मी तिसरा पूल बघितलाय आणि तिसरा पूल शासनाने उद्घाटन करायच्या आताच पोलिसांनी 18 तास बंद केला. आमचे एवढे हाल झाले मांजरीकरांना, जे पलीकडे सकाळी नोकरीवर गेले त्यांना रात्री येताना या रावड्यावरून 40-42 किलोमीटरवरून उभ्या पावसात यायला लागलं आणि पोलिसांनी 12 वाजता पूल बंद केलेला 25 तारखेला, 26 तारखेला सकाळी 8 वाजता चालू केला. हे आमच्या मांजरी गावची लोकसंख्या साधारण 7,000च्या वरून आहे आणि या 7,000 लोकसंख्येत किमान 1,000 लोक आमची दैनंदिन शेती कामासाठी, नोकरीसाठी, शिक्षणासाठी बाहेर पडतात. या हजारच्या हजार लोकांचा हाल झालं. कोणाकडे गाड्या आहेत, कोणाकडे नाही, कोणी मोटरसायकल आहे, कोणी बसने आहे, कोणी रिक्षाने आहे. आणि त्यातच या कोसळणाऱ्या पावसाने पुणे जिल्ह्याबरोबरच हवेली तालुक्यात आणि आमच्या गावात तर खूप मोठं नुकसान झालंय. 24 तारखेच्या रात्री रात्रभर धो धो पाऊस पडत होता आणि या पावसात ऊसासारख्या पिकाचं सुद्धा नुकसान झालंय. त्याचबरोबर तरकारी तर पूर्णपणे आमची झोपलेली आहे. तरकारीला बाजार तर नाहीच कुणी हमी भाव देत, पण तरकारीचा होणारा खर्च आणि शासन देणारी भरपाई याचा कुठंच ताळमेळ लागत नाही. शासन म्हणतं हेक्टरी येतो 2,500 रुपये आणि आमचा खर्च होतो हेक्टरी 5,000 रुपये नुसता बियाचा. अजून मग लाईट बिल आला, खत आलं, औषध आली, तणनाशक आलं, खुरापणी आली, काढणीचा खर्च आला, वाहतूक खर्च आला. या सगळ्यात कुठेही शेतकऱ्याचा ताळमेळ बसाना. आणि मग शेतकऱ्याची अवस्था झाली बघा आता अशी, भाकरीला पीठ, कालवणाला नाही मीठ, आणि मग कसं राहायचं नीट तुम्हीच सांगा. आता जे काही साधारण एवढ्या अंतरावर पाणी आलं होतं त्यांच्या गोट्यामध्ये 15 जनावरे त्यांची दगावली गेली, तर त्या बारूक कालवड होती आणि फक्त 3 जनावर वाचली, ज्यांची मुंडकी उघडी राहिली तेवढीच वाचली. आणि मग सकाळी शेतकरी बघायला होतोय तर सगळी 15ची 15 जनावर मेली. आता त्या बिचाऱ्याने हाय मुकलून रडत होता, काय केलं पाहिजे सांगा तुम्ही. लाखाच्या खाली एक गाय नाही, लाखाच्या खाली बैल नाही, 15 जनावर गेली म्हणजे साधारण 12 ते 15 लाख रुपयाचं नुकसान झाले. कोण देणार आहे त्याला 15-20 लाखाचे नुकसान? अशी वाईट दयनीय अवस्था आहे. धन्यवाद मित्रांनो, शेतकऱ्याला कोणीतरी वाली व्हा एवढीच आमची इच्छा.
Loknayak News.